2019 साली कराड नगर परिषदेनं प्रस्ताव पाठवला होता. तो प्रस्ताव कलेक्टर ऑफिसनं डीएमई ऑफिसला पाठवला होता. त्याचाच आपण पाठपुरावा करून त्याला मंजुरी करून आणणार आहे त्या प्रस्तावाला. आणि ती मंजुरी झाली की तात्काळ नियुक्तीच्या प्रक्रिया जी ती राबवणार आहे आपण. लेखी देणार आहे आपण, पाठपुरावा करतो, पाठपुरावा करणार आहे आपण आणि ते सकारात्मकरित्या कसं मुद्दा कर्मचाऱ्यांच्या हिताचा होईल ते बघणार आहे आपण. नाही, मला बोलवलं तर मी नक्की जाईल. सीएम साहेबांकडे जाण्याचा विषय आहे, त्यामुळे सीएम साहेबांचा कार्यक्रम अपेक्षित आहे पुढच्या आठवड्यामध्ये. त्या अनुषंगाने काय असेल ती कारवाई करू आपण.
आज या ठिकाणी कराड नगरपालिकेच्या ज्या 78 कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी उपोषण केलं होतं, आज त्याचा चौथा दिवस होता. आज माननीय मुख्याधिकाऱ्यांच्या बरोबर आमची सकारात्मक चर्चा झाली. त्यानंतर या उपोषणकर्त्यांचं शिष्टमंडळाला घेऊन आम्ही नगरपालिकेच्या ऑफिसमध्ये बसून यावरती सगळी सांगोपांग चर्चा केली. नेमका ह्यातल्या भरती प्रक्रियेमध्ये अडचणी काय आहेत याच्याबद्दल चर्चा करून आज असा निर्णय या ठिकाणी घेण्यात आला की DMA ऑफिसला जाऊन लवकरात लवकर पुढच्या आठवड्यामध्ये जाऊन या संदर्भामध्ये रिसर त्याची ऑर्डर करून घ्यायची व त्या ऑर्डरनुसार या ठिकाणी त्याची भरती प्रक्रिया या ठिकाणी त्याच्या अधीन राहून पूर्ण करून घ्यायची आहे. त्याचबरोबर जे कर्मचारी या ठिकाणी उपोषणाला बसले होते त्यांचा जो कालावधीमध्ये जी रजा होती ती रजेला सुद्धा मंजुरी त्यांनी अर्जानुसार त्यांच्या करून देण्याचा या ठिकाणी निर्णय झालेला आहे. आणि पुढच्या आठवड्यामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडे जाऊन DM ऑफिसकडून या भरती प्रक्रियेच्या विषयी आदेश घेऊन या ठिकाणी पुढची प्रक्रिया पूर्ण करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे व त्यानुसार हे उपोषण स्थगित करण्यात आले.
आम्ही जवळ 78 कर्मचारी गेले 4 दिवस अमरण उपोषण ठेवलं होतं. आमच्या मागणी होती की लाड पांगे शिफारस किंवा अनुकंपाच्या धर्तीवर आम्हाला न्याय मिळावा. या न्यायासाठी आम्ही आज 4 दिवस इथं म्हणजे उपोषण करत होतो. आज हे माननीय राजेंद्र जाधव साहेबांनी आम्हाला पूर्ण खात्रीनिशी की सोमवारी मुंबईला जाऊन DM ऑफिसला तिथं जाऊन पत्र तयार करून या 2 ते 4 दिवसात आचारसंहिता लागायच्या आत 78च्या 78 कर्मचाऱ्यांना न्याय देऊ अशी आम्हाला त्यांनी ग्वाही दिली आहे. त्यासाठी आम्ही आज त्यांच्या हस्ते आम्ही उपोषण सोडले आणि सर्व प्रस्ताव मंजूर करून त्यांना या 4 ते 8 दिवसात आम्ही सर्व कर्मचारी 78 ते 78 कर्मचाऱ्यांना ऑर्डर देऊ असे त्यांनी आम्हाला ग्वाही दिली आहे. आचारसंहिता लागू व्हायच्या अगोदर आम्हाला हे करू. त्या जर समजा आमचं समजा त्यांनी आमची जर दिशाभूल केली, कारण आम्ही एक विश्वासाची माणसं, आम्हाला विश्वास त्यांनी दिला, त्या विश्वासाला आम्ही विश्वास धरून आम्ही चाललो. जर त्यांनी जर नाही दिलं तर ह्याच्यापेक्षा पुढं आम्ही कडक आंदोलन करू आणि मग जी काय ती त्या म्हणजे आमची जी ही जिद्द आहे ती त्यांना आम्ही दावून देऊ.